कसं वाटतंय आता? बरं वाटतंय ना? चला आता वरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आपण रितूला दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. तर आता तिचं ब्लड भरून झालं आहे, म्हणजे दुसरी पिशवी भरली होती तिला. आता ती दुसरी पिशवी भरून झाली, तर आता तिला आपण न्यायला लागलो आहे रूममध्ये. बघू शकता इकडं. काय त्रास होत आहे रे तू?
पाय दुखतं ते. पाय दुखतं ते.
दुसरं काय अजून?
पाय, कंबर, एका जागेला झोपून राहिले मी.
तेवढंच फक्त?
बाकी काय नाही.
आज होते डिस्चार्ज, नको टेन्शन घेऊ.
कधी भेटते आज?
हां, होतं ना आज डिस्चार्ज? होतंय होतंय, काय नाही. आज जाऊया मग घरी. हा.
घरी जायचं म्हटलं भारी वाटतं.
का?
काय माहिती.
आरू आली बघ तिथं बघ.
आली?
आली.
कोण घेऊन आली?
मीच घेऊन आलो तिला. आली.
घरी गेलती?
हं? हो.
कुठे?
इकडे.
बघा तिथं.
दिसली आहे?
ती मला असं बघितलं टेन्शन मध्ये.
होय, नको जाऊ दे अभिषेक, चल. आभी घेईल, चल ये, चल आपण हे करू. आभी पण आलाय. काय झालं मम्मीला? काय केलं? हा, तुम्हाला सांग बरं, मम्मीला काय केलं? सांग की मम्मीला काय केलं? काय केलं अभि? कुठे गेली? अरे.
कुठं पण कसं पळते.
हिला भीती वाटते का? ही काय भीती? हिला काय भीती?
मग तिचं पाय दुखतं.
असं जोरात जोरात पडलं तू बसवलं. अहो, तिला
हे येडे.
अरे तू असं टेन्शन देते का नाही? तिथं पाय नाही.
ती बाळ आहे, तिला काय बोलू नको.
बाळ आहे तू?
चुप चुप.
कुठं झोपते बाळ?
बाळ आहे होय.
कसलं? ए उठ. तिथं तू नाही झोपायचं.
लागे ना वर.
झोपतंय बाळ शान आहे.
कधी आली तू?
तर मित्रांनो, तुला जरा म्हणजे हसवण्याचा प्रयत्न करतोय, दुखण्यातनं बाहेर घालवतोय.
नाही.
कसं काय होतं ना त्रास घ्यायचा मग डिस्चार्ज आज?
घेत नाही, कंबर लय दुखायला लागले, पण पाय कंबर लय दुखायला लागले.
पाय कंबर
रात्री कसं दुखत होतं तसं दुखायला लागले.
जास्त म्हणजे असं हे होत नाही ना?
नाही, ती काय झालंय, रक्त भरताना असं सरळ झोपले होते ना, त्यामुळे त्रास व्हायला लागला असेल.
आईला पण घेऊ.
कशाला? ही दुखतंय पण ही दुखत होतं तरी पण मी <laughs> दुसरीकडे लावू दिलं नाही.
तर मित्रांनो बघा, इथं लावू
हा इथंच. आता अजून दुसरीकडे लावून तिथं पण दुखण्यापेक्षा म्हटलं इथंच राहू द्या.
नाही, म्हणजे इथनं काय प्रॉब्लेम होत असेल तर
नाही, नॉर्मल
कधी आत्ता झाली म्हणजे सगळी पिशवी आत्ता झाली, झालं ना आता कंप्लीट.
झालं.
तर मित्रांनो, तर तुला दोन पिशव्या भरल्यात रक्ताच्या. अजून माझं म्हणणं काय होतं माहिती आहे का, ही जर का गोष्ट सरकारीमध्ये फ्री होत होती. भरपूर लोकांनी कमेंट केलं की तू यूट्यूबवर आहे, इंस्टावर आहे, तू एवढा पैसा कमवतोय, तुला प्रायव्हेटमध्ये जायला काय होत होतं. तर सगळ्यांना वाटतं की आपला पैसा कुठं तर वाचावा. अजून म्हणजे सगळ्यांना पैशाची अडचण येते. काही जण म्हणतात तू व्हिडिओ कमी करत बसण्यापेक्षा इतक्या दिवस काय तर कष्ट केलं असतं, काम केलं असतं, तर आज तुला सरकारी दवाखान्यात जायची वेळ आली नसती. तर मी माझ्या बायकोला सरकारी दवाखान्यामध्ये कशासाठी नेलं माहिती आहे का, म्हणजे तिथं म्हणजे इलाज चांगलं होतात, उपचार चांगले होतात म्हणून मला कळलं होतं.
म्हणजे सगळे म्हणायचे की सरकारी दवाखान्यामध्ये गोळ्या औषधं वगैरे सगळे चांगले असतात वगैरे असं म्हणत होते, म्हणून म्हटलं चला बाबा ठीक आहे, सगळ्यांचं ऐकून घेतो पण.
पण हे सगळं म्हणजे एकदम हे
पण त्यांचं वागणूक आणि बोलणं ऐकूनच तिथंच अजूनच आजारी पडल्यासारखं वाटायला लागलं.
आणि तिथं वॉर्ड पण म्हणजे वॉर्ड कशी होती,
वॉर्ड पण चांगले नव्हते तिथं.
म्हणजे स्वच्छता कसली नव्हती तिथं, एकदम घाण होती तिथं. तर त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे म्हणलं.
ते सगळे पेशंट तसे डेंजर बघून अजून त्रास व्हायला लागला.
अजून मित्रांनो तिथं म्हणजे काय म्हणतात त्याला, पेशंटसोबत कोण नातेवाईक थांबू देत नाहीत सरकारीमध्ये. मी सरकारी दवाखान्याला विरोध करत नाही, पण जी काय चुका आहेत मी त्यांच्या चुका सांगतोय. कारण तर मला जी गोष्ट खटकली ना मी ती सगळ्यांसमोर सांगतो. अजून ही गोष्ट मलाच नाही, आपल्या भरपूर लोकांना म्हणजे गोरगरीब लोकांना ही अनुभवायला मिळते.
हा, खूप जणांना
भरपूर लोकांनी मला चांगल्या कमेंट केली ती की बाबा सरकारी दवाखान्याला असं होतं, असं झालं माझ्यासोबत. खूप जणांनी म्हणजे वाईट अनुभव सांगितले त्यांचे.
ऐकून घेत नाही, ऐकूनच घेत नाही. आपण पेशंट काहीतरी बोलतो आणि त्यांचं लक्ष दुसरीकडेच असते.
अहो तसं तुम्ही प्रायव्हेटला केलं तर आता मी आगर्ष हॉस्पिटलमध्ये हिला म्हणजे आणलं होतं, तर इथं सगळ्यात भारी ट्रीटमेंट इथं भेटते.
म्हणजे जरा जर काय झालं तरी पण लगेच काळजीपोटी बघतात.
अजून ही जी पहिली डिलिव्हरी हां.
बीपी जर तुमचा हाय झालाय, 10-10 मिनिटाला बीपी बघत होते वगैरे, सगळं चेक करत होते. पहिल्यांदा रक्त भरतात ते म्हटलं नाही का, म्हणजे त्रास होतोय ना, तर त्याच्यासाठी थांबून 10 मिनिटं माझ्यापाशीच थांबले.
बघितलं काय त्रास होतो का, चक्कर येते का, अंग खाजते का, त्यांनी सारखं म्हणत होते काय पण झाला त्रास तर मला सांग म्हणत होते. आणि तसं तिकडं तर अजिबात नाही. मला 5 ते 10 मिनटं तर मी बेडवरच झोपून राहिले होते आणि ते बाळाचे ठोके चेक करत होते. म्हणजे असं म्हणजे त्यांनी नीट बोलत पण नव्हते. ते डायरेक्ट मला कसे म्हटले, मग तू तिथं का नाही का रक्त का नाही भरलं, मग एवढे दिवस तू काय करत होती, असं तसं म्हणजे.
सरकारीमध्ये ना?
हां, सरकारी दवाखान्यामध्ये असं खूप काय काय प्रश्नच विचारायला लागले. आणि पण प्रश्न विचारू द्या त्याला पण काय नाही, पण बोलण्याची त्यांची पद्धतच खूप वेगळी होती. म्हणजे एकदम एकदम म्हणजे वेगळ्या ह्याच्यानंच बोलत होते.
म्हणजे रुडली बोलते एकदम.
हां, रुडली बोलतात.
तर मला त्यांना त्या कर्मचाऱ्यांना एवढंच,
पहिल्यांदा मी इग्नोर केलं त्या बाईचं. ती जी बोलत होती ना, म्हटलं ठीक आहे, पण तिनं नंतर ना खूप जास्त बोलायला लागली.
तर जाऊ दे मित्रांनो, काय विषय नाही. फक्त मला त्यांना एवढं सांगायचं सरकारी कर्मचाऱ्यांना, तुम्ही पगार घेताय, तुम्ही काय आमच्यावर उपकार करत नाही कुठल्या गोष्टीचं. तिथं आम्ही दवाखान्यात येतो. आता सोडा, मी प्रायव्हेटला केलं, काय विषय नाही, पण प्रायव्हेटसारखी चांगली सोय कुठंच नाही भेटत. कारण इथं म्हणजे वागणूक पण चांगली दिली जाते, अजून पेशंटला आपल्या बघितलं जातं, पेशंटला चांगलं लक्ष देते ती.
पेशंटला बघितलं जातंय.
कारण तर ही सिच्युएशन, डिलिव्हरी सिच्युएशन हे थांब घ्या पडशे ना, डिलिव्हरी सिच्युएशन एकदम नाजूक असते.
सिच्युएशन करते.
त्याच्यामुळे मी इकडं डायरेक्ट प्रायव्हेटला आणलं. पहिली पण हीच डिलिव्हरी प्रायव्हेटमध्ये झाली आणि ह्याच दवाखान्यात झाली आग्रजमध्ये.
याच दवाखान्यात चालते.
त्या टायमाला दवाखाना बारका होता, पण आता दवाखाना मोठा केला आहे. म्हणजे आता अजून भरपूर सोय वाढली ती दवाखान्यामध्ये. तर खरंच सरकारमध्ये मला तर वाटतं तुम्ही जाऊ नका. गोरगरीब लोकांचं कसं माहिती आहे, म्हणजे मजबुरी असते, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या गोष्टी ऐकून घेते ती.
आणि ते बिचारे ऐकून पण घेतात.
पण कसं आहे ना, मला त्यांना सांगायचं की त्यांच्यावर कोणतर आवाज उचलला पाहिजे त्या माणसांवर, सरकारी कर्मचाऱ्यांवर. त्यांनी काय म्हणजे फुकटचं काम करत नाहीत तिथं, त्यांना त्या गोष्टी पगार भेटतात, तर त्यांनी सगळ्यांना नीट बोललं पाहिजे. माझी फक्त एवढी आरोग्यमंत्रीला म्हणजे निवेदन आहे, तुम्ही या व्हिडिओवर ॲक्शन घ्या एकदा. मी 2-3 व्हिडिओ काढून झालेत माझे, पण अजूनही काय म्हणजे त्याचं म्हणजे कुणी म्हणजे हे केलं नाही, काय म्हणतात त्याला, उत्तर भेटलं नाही त्या व्हिडिओचं, कुणी म्हणजे ॲक्शन घेतलं नाही, काय केलं नाही, म्हणजे त्यांना काय घेणं देणं नाही या गोष्टीशी. बघा म्हणजे तुम्हाला कसं वाटतं की तुमची तुम्ही ठरवा, काय का नाही.